नक्कीच इथल्या शिवसैनिक सुद्धा खरं तर पुण्याहून आलेले आहेत, त्यामुळे जे दावे केले जात आहेत की हे फक्त मुंबईपुरता विषय मर्यादित आहे का, तर ज्यावेळेला ही मुंबईत सभा होते त्यावेळेला महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक भागांमधून इथे शिवसैनिक, मनसैनिक आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. तुम्ही सगळे पुण्यातनं आलेला आहात, पुण्यात सुद्धा हीच भावना आहे की दोन ठाकरेंनी एकत्र यावं.
शंभर टक्के दोन
पुण्यात पुण्यात कुठला मराठी माणसाला धोका आहे की ज्याच्यासाठी तिथेही ही भावना आहे?
पुण्यामध्ये नाही, सगळीकडे ऑल राज्यामध्ये तो धोका आहे. कारण काय झाले माहितीये का, मराठी भाषेची कुठेतरी गळचेपी होती. आज हे दोन ठाकरे एकत्र आले तर काहीतरी मराठीला वाचा फुटेल, म्हणून आम्ही या आत्मविश्वासाने इथं आलेलो आहे.
परप्रांतीयांकडनं असे काय धोके तुम्हाला वाटतात मराठी माणसं?
अहो आता काल का परवा कोण केडी का फेडी काय म्हणला, उद्धव साहेबाला सांगा तर राज साहेबाला सांगा, मी हिंदीमध्येच बोलणार, काय करतो बघतो. म्हणजे यांची मुजरी आता इथपर्यंत वाढलेली आहे. उद्या जर आपण यांना आताच ठेचलं नाही, यांची दादागिरी आम्ही सहन करणार नाही.
यांची दादागिरी आम्ही सहन करून देणार नाही. आता हे मराठी एकजूट झालेली आहे, त्यांना अजून माहित नाही हे दोन टायगर आते, त्यांना वाटलं टायगर टायगर अभी जिंदा है, अभी दोन टायगर एकत्र येतात तेव्हा हे लांडग्यांना म्हणा तुमचा उपद्रव जो माजलाय ना तो आता तुम्हाला आज फक्त आम्ही साहेबांची आदेशाची वाट बघतोय. तुम्ही फक्त कोणी असेल ना मराठीवर फक्त बोर्ड दाखवा, मग तुम्हाला तुमची जागा दाखवू.
बाहेरून यायचं, महाराष्ट्रामध्ये यायचं, पोटं भरायची, तुम्ही दुसऱ्या पर राज्यातून येता, इथून पैसा कमावता, सर्वस्व कमावता, मग इथली मातृभाषा जोपासायला तुम्हाला प्रॉब्लेम काय? महाराष्ट्रामध्ये राहायचं ना तर इथली मातृभाषा तुम्हाला जोपासावीच लागेल. आमच्यावरती हिंदीची सक्ती का पाहिजे? हा, जा बरं तिकडे कर्नाटकमध्ये जा बरं, हिंदीमध्ये बोलतात का बघा. केरळमध्ये जा, हिंदी बोलतात का बघा. तमिळनाडूमध्ये जा, हिंदी बोलतात का बघा. आपण जर तिरुपती बालाजीला वगैरे गेलो, आपण रस्ता विचारला तर ते कन्नडमध्ये बोलतात. मग आपण का हिंदीमध्ये बोलायचं? का यांचं आतापर्यंत सहन करायचं?
पण त्याच्यामध्ये समोरून प्रश्न असे केले जात आहेत की मराठीचा ठेका काय फक्त तुम्हीच घेतलेला आहे का? भाजप म्हणते आम्ही पण मराठी आहोत, आमच्याकडे पण मराठी मतदार आहेत, शिंदे आहेत समोर.
दिसलं आम्हाला त्यांचं काय मराठी आहे. काल जे ज्यावेळेस आमचे जे एकनाथराव शिंदे आता महाराष्ट्रात पुण्यामध्ये काल अमित साहेब अमित शहा साहेब आले होते, त्यावेळेस ते म्हणले जय गुजरात. म्हणजे यांची वाटचाल कुठे चालली? मग आमच्या मराठीला वा, वाली कोण आहे? आम्हाला महाराष्ट्रामध्ये ठाकरे पाहिजे. ठाकरे ब्रँड हा ठाकरे ब्रँडच आहे. ठाकरे महाराष्ट्रामध्ये, ठाकरे महाराष्ट्रातले महाराष्ट्रातले असल्यामुळं महाराष्ट्राच्या मराठीचं त्यांना हित समजतं. भाजपवाले मराठीचं हित जपू शकत नाही, कारण का ते जर जपत असते तर हिंदीची सक्ती केली नसती त्यांनी.
तिथे संजय राऊत असतील नाही तर राज ठाकरे असतील, दोघंही म्हणतायत ठाकरे ब्रँड संपवला जातोय. तुम्हाला असं वाटतंय का? तुम्हाला स्थानिक पातळीवर
बरोबर, शंभर टक्के यांच्या तेच डोक्यात हे दोन्ही टायगर एकत्र आले नाही पाहिजे, म्हणून दोन महिने यांची रणनीती आखलेली आहे की हे एकत्र नाही आले का यांचा उपद्रव माझा. मग आम्ही तो टीजर हे केलेला आहे. दोन सिंह जेव्हा एकत्र येतात तेव्हा लांडगे आहेत ना असे पळून जातात. आता हे दोन सिंह आज एकत्र येणार आहे, उद्यापासून तुम्हाला लांडग्याचा उपद्रव दिसणार सुद्धा नाही कुठं.
हे म्हणतात ठाकरे संपले पाहिजे. आमचे साहेबांचे आता वीस आमदार आहे, मग राज साहेबांचे समजा एक पण आमदार नाही, मग यांना एवढी भीती का? एवढं पोलीस संरक्षणामध्ये तुम्ही आमचा पाच तारखेला आजचा जो मोर्चा होता, मग तुम्ही तो मोर्चा व्हायच्या आधीच का लगेच हिंदीची सक्ती लगेच रद्द केली? तुम्हाला जर आमची भीती वाटत नाही ना, आता सध्या महाराष्ट्रामध्ये फक्त ठाकरेंचीच गरज आहे. ठाकरे एक असतील तर कोणीही मराठीला धक्का लावू शकत नाही. बाकीच्या पक्षांचं हे कामच नाही. इथं फक्त राजसाहेब आणि उद्धव साहेब हे दोनच असे व्यक्ती आहे का तेच मराठीचा विचार करू शकतात आणि तेच मराठी टिकू शकतात.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
तुम्ही कधीपासून मला सांगा तुम्ही मला सांगा तुम्ही कधीपासून शिवसेनेत आहात?
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून मी शिवसैनिक आहे आणि या महाराष्ट्रामध्ये आम्हाला म म्हणजे मराठीचा, मराठी म्हणजे आमची आई, आमच्या आईचं जोपासन आणि सांगोपान आम्हालाच करावं लागेल.
नाही, पण आज तुम्ही एवढ्या अठ्ठ्याऐंशी पासूनची शिवसेना पाहिलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा जाता जाता साथ घातलेली होती, या चिमण्यांनो परत फिरा. आज कुठेतरी तेच घडतंय, कसं वाटतंय?
हो हो, हे परत बा बाळासाहेबांनी साथ घातली ना, ते आज डोळ्यासमोर सर्वांच्या चित्र उभं महाराष्ट्र हे पाहतोय की सगळी पाखरं एक एकवटतायत आणि जे काय उपद्रव होतोय त्या उपद्रवाला शंभर टक्के पायबंद बसणार म्हणजे बसणार.
जुना शिवसैनिक म्हणून काय भावना आहेत? उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना तुम्ही आज अनेक वर्षांनंतर एकत्र एका मंचावर पाहणार असाल, कुठल्या जुन्या आठवणींना उजाळा येतोय?
अहो ते एकत्र येत आहेतच, पण त्या त्यांच्या अनुषंगाने मराठी माणूस एकत्र येतोय आणि या महाराष्ट्राचं हित जोपासलं जातंय. हे आमच्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी, शिवछत्रपतींच्या महाराष्ट्रासाठी खूप मोठा आम्हाला अभिमानास्पद आहे.
मला सांगा, मराठीच्या मुद्द्यावर मराठी मतदारच विभागले गेलेले आहेत. मराठीच्या विषयाला तेच धोकादायक आहेत की परप्रांतीय सगळ्यात जास्त धोकादायक?
मराठीच्या मराठीच्या मुद्द्याला मुद्द्याचं बोलायचं ठरलं तर मराठी लोकांनीच हा उपद्रव घातलेला आहे. वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून वेगवेगळ्या राजकारणी लोकांनी ह्या मराठीचा अति अक्षरशः विपर्यास केलेला आहे.
कोणी केले?
यासाठी राजकारणी लोक जे आहेत, आज आमच्या आमची शिवसेना जी एक होती, आमच्यातून फुटून जे गेलेले आहेत, ज्या त्यांना आम्ही लांडगेच म्हणतो, त्यांनी जे आज कृत्य केले, कालचीच गोष्ट पुण्यामध्ये एकनाथ महाराज काय म्हटले, मी त्यांना महाराज बोललो, चूक केली, ते महाराज मानण्याच्या लायकीचे नाही, ते भाई म्हणण्याच्या लायकीचे आहेत. त्यांनी अक्षरशः गुजरात्यांचे तळवे चाटले. जे गुजरात बोलतो हा हरामखोर, याची काय लायकी आहे? ज्या शिवसेने शिवसेना प्रमुखांनी याला मोठं केलं, याला ह्या शिवसेनेमध्ये याचं नाव उच्च टोकाला नेलं आणि तेच बिंडकुळ आज शिवसेनेमधून बाहेर पडतंय आणि गुजरात्यांचे तळवे चाटतंय, हे आम्हाला कदापि मान्य नाहीये.
बरं, एक मिनिट, मी फक्त तुमची टोपी दाखवते इथे, कारण त्याच्यावर माऊली लिहिण्यात आलेलं आहे. म्हणजे उद्या आषाढी एकादशी आहे, त्या निमित्तानं तुम्ही वारीला सगळे निघालेला होतात आणि मग इथे आले.
आमचा पंढरीचा विठुरायाला उद्या भेटायला जायचंय, पण आता आमच्या मराठीसाठी हे जो दोन दोन विठ्ठल रखुमाई आमचे विठ्ठल यांच्यासाठी आज आम्ही इथं आलोय. आज यांचं दर्शन घेणार, मग उद्या पांडुरंगाचं दर्शन घेणार.
आषाढी एकादशी निमित्त त्यांना असं वाटतंय की आज आमच्या विठुरायाचं दर्शन घ्यायचं आहे आणि उद्या त्याच्यानंतर ते तिकडे पंढरपुरात जाऊन विठुरायाचं दर्शन घेणार आहेत. मी दोन मिनिटं फक्त वर जाऊन इथेही काही शिवसैनिक आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. कुठून आलेला आहात दादा तुम्ही?
हा, बोला मॅडम. आम्ही मुंबई गोरेगाव वर्सोवा विधानसभेतून.
मुंबईत असा काय धोका आहे मला सांगा मराठी माणसाला?
मुंबईत आता खूप धोका आहे मराठी माणसांना. ज- आता आजची ताकद जी अशी दिसली पुढे तरच धोका कमी होणार आहे मराठी माणसाचा.
खूप धोका आहे म्हणजे नेमकं काय? का मराठी माणसाने असा विचार करावा की आमच्यावर काहीतरी होतंय, अन्याय होतोय आणि म्हणून आम्ही ठाकरेंसोबत जावं?
मॅडम, तुम्ही पाठीमागचे काही दिवस बघा, जे बाहेरून आलेले आहेत ते किती दादागिरी वाढली त्यांची. प्रत्येक ठिकाणी गेले तर तुम्ही मराठी माणसांना दाबायचाच प्रयत्न चालू आहे सरकारकडून आणि परप्रांतीयाकडून.
पण ते तर म्हणतात की मराठी माणसाची बाजू तर आम्ही पण घेतो, असं भाजप म्हणते, शिवसेना पण म्हणते, शिंदे
नाही नाही, काय ऐकलं, काय बोलला तुम्ही?
शिंदेची शिवसेना आणि भाजप पण म्हणते की मराठी माणसाला तर आम्ही पण जपतोय.
शिंदे साहेबांनी काल जे गुजरात केलं बघितलं सगळ्या मराठी माणसांनी. आता मराठी माणसाचं किती प्रेम आहे ते बघितलं सगळ्या सगळ्या मराठी माणसांनी.
जय गुजरात जे इकडे शिंदेकडनं म्हणण्यात आलेलं होतं ते अजूनही, माफ करा, ते अजूनही लोकांच्या मनात असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण आणखीन मला दोन मिनिटं फक्त जागा द्या, मी म्हणजे मागे जाते. कुठून आलात तुम्ही सगळे?
आम्ही काळाचौकी लालबागवरून आलेलो आहे.
मला परत तुम्हाला तोच प्रश्न विचारायचा आहे, मुंबईत मराठी माणसाला असा काय धोका आहे ज्याच्यासाठी त्यांनी ठाकरेंसोबत जावं?
मुंबई आमच्या मराठी माणसाची आहे, सर्वांची आहे, मराठी माणसाचीच आहे खरे करून. आणि जे कोण आहेत ना इतर, त्यांनी समजून जावं की ही आणि हे साहेब जे साहेब आहेत हे राजसाहेब आणि उद्धव साहेब हे मराठी माणसाचेच आहेत.
मला दोन मिनिटं फक्त जागा द्या, मला तिकडे जाऊ दे, कारण तिकडे शिवसैनिक घोषणा सुद्धा देत आहेत, तर त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे ते समजून घ्यायचं आहे. हा, कुठून आलात तुम्ही?
लालबाग.
बघ, एकदम कोर मराठी एरिया. वाचलाय का तिकडचा? राहिलाय मराठी माणूस?
येस, लालबाग मध्ये अजून मराठी माणसाची अस्मिता टिकून आहे आणि आम्ही टिकून ठेवणार.
कधी हटत नाही. लालबागवाले कधी मागे हटत नाही. लालबागवाले नेहमी पुढे असतात. लालबागवाले नेहमी पुढे असतात.
ते तर म्हणतात आता तिकडे चाळी पडून सगळे इमारत.
एकनाथ शिंदे चाटे आहे. एकनाथ शिंदे संपलाय आता, अगोदर संपलाय म्हणून काल गुजराती बोलला, जय महाराष्ट्र जय गुजराती बोलला. कळलं काय? त्याला सांगा चाटेगिरीच कर आयुष्यभर, दुसरं काही करू शकत नाही तो.
मुंबईचा कोर पट्टा आहे हा लालबाग, त्या ठिकाणाहूनच मराठी माणूस हळूहळू कमी होत चाललाय, टक्का कमी.
लालबाग, येस येस, लाल लालबाग, परळ, काळा चौकी, अबुजानगर हा पूर्ण बालेकिल्ला आहे शिवसेनेचा आणि इथून कोणी हटत नाही कधी. लय आमच्याकडे आले. हा.
पण इथे आणखीनही काही शिवसैनिक आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. दरम्यान तिथे स्टेजजवळ गाण्यांचे कार्यक्रम सुरू आहेत, त्यामुळे अजूनही प्रोग्राम सुरू व्हायला वेळ लागेल. तुम्ही अनेक वेळापासून घोषणा देताय, काय तुमच्या मनातलं, शिवसैनिक की मनसैनिक?
शिवसैनिक.
काय मनात आज?
आज हा सोनेरी सुवर्णक्षण आहे.
मराठी माणसाच्या आयुष्यातला आणि आमच्या आयुष्यातला हा सुवर्णक्षण आहे. मराठी भाषेसाठी सगळे एक झालेले आहेत आणि ही महाराष्ट्राची आवाज आहे, महाराष्ट्राची गरज आहे आणि आजपासून महाराष्ट्राच्या मराठी माणसाचे सुवर्ण दिन चालू होणार.
कसं बरं, दोन ठाकरे, दोन भाऊ एकत्र आले, ते स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र आले असे विरोधक टीका करतायत.
मराठीसाठी एकत्र आलेत, महाराष्ट्रासाठी एकत्र आले, त्याच्यात कुठलाही स्वार्थ नाही आणि महाराष्ट्राचा आणि मराठीचा स्वार्थ बघणं हा स्वार्थ असेल तर तो आम्हाला मान्य आहे.
पण भाजप असेल, शिवसेना असेल, ते म्हणतात की महाराष्ट्रात तर मराठी हवीच, मग त्याच्यामध्ये तुम्ही कसे वेगळे ठरता?
भाजपचं बेगडी मराठी प्रेम काल बघितलेलं आहे आणि इतके दिवस आपण बघत आलेलो आहे. भाजपचं मराठी प्रेम हे नौटंकी प्रेम आहे, त्यांनी पांघर पांघरलेले एक कातडं आहे, त्यामुळे भाजपचा खेळ खलास झालेला आहे.
तुम्ही मला सांगा, आता शिवसेना आहे, भाजप आहे, मनसे आहे आणि आपली शिवसेना आहे तुमची, तर त्याच्यामध्ये तुम्ही कसे वेगळे ठरता? तिकडे ते सत्ताधारी आहेत, त्यांच्याकडे मराठी असेल, बाकी सगळे सुद्धा मुद्दे आहेत. मी येते.